रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोलीत महामानव घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभूतपूर्व जनसमुदाय एकवटला. बाबासाहेबांच्या विचारांना साकार करणारे हजारो अनुयायी दापोलीतील आंबेडकर उद्यानात एकत्र आले आणि कृतज्ञतेने, आदराने त्यांच्या स्मृतीला वंदन करताना दिसले. काळकाई कोंड येथील स्मारकापासून साने गुरुजी उद्यानापर्यंत निघालेल्या कॅन्डल मार्चनं संपूर्ण शहर मंद प्रकाशात उजळून निघालं. हातात मेणबत्त्या आणि हृदयात बाबासाहेबांची शिकवण घेऊन बौद्ध बांधवांनी शांततेत, शिस्तीत आणि अभिमानानं महापरिनिर्वाण दिनाचं स्मरण केलं. आजचा दिवस केवळ स्मरणाचा नाही, तर बाबासाहेबांच्या समतेचा, ज्ञानाचा आणि मानवतेचा दीप पुन्हा प्रज्वलित करण्याचा आहे. जोपर्यंत अन्याय आहे तोपर्यंत संघर्ष आहे आणि जोपर्यंत संघर्ष आहे तो आणि जोपर्यंत संघर्ष आहे तोपर्यंत बाबासाहेबांचे विचार जिवंत आहेत. दापोलीतून बाबासाहेबांना विनम्र अभिवादन.
बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण म्हणजे भारत देशातल्या तमाम बहुजनांचा हा दुःखाचा दिवस नव्हे, तर जगातल्या भीमा अनुयायांचा हा दुःखाचा दिवस आहे. कारण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या तमाम अशा नागरिकांना समतेचा आणि न्यायाचा आणि बंधुत्वाचा मार्ग बाबासाहेबांनी दिला. तळागाळामध्ये खितपत पडलेल्या वंचितांना, शोषितांना, पीडितांना जगण्याचा बाबासाहेबांनी अधिकार दिला. बाबासाहेबांनी खऱ्या अर्थानं माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देत असताना बाबासाहेबांना आपल्या जीवनामध्ये अनेक संघर्ष करावे लागले आणि त्या संघर्षातून खऱ्या अर्थानं अंधारात पडलेल्या, चाचपडत पडलेल्या, खितपत पडलेल्या समाजाला प्रकाशामध्ये आणण्याचं महान कार्य बाबासाहेबांनी केलं. एवढंच नव्हे तर या देशाला खऱ्या अर्थानं एक सामाजिक व्यवस्था, राजकीय व्यवस्था निर्माण व्हावी आणि या देशाचं जे काय लोकशाही मार्ग आहे हा लोकशाही मार्गानं खऱ्या अर्थानं देश गुण्यागोविंदानं सर्व या देशातल्या तमाम जाती धर्मांना आणि सर्व धर्मियांना एकत्र बांधून ठेवण्यासाठी बाबासाहेबांनी या भारत देशाला राज्यघटना दिली. त्या राज्यघटनेच्या माध्यमातून आज ह्या देशाचं जो कारभार आहे हा खऱ्या अर्थानं समतेच्या, न्यायाच्या, बंधुत्वाच्या न्यायावरती चालतोय आणि हे सारं श्रेय बाबासाहेबांना जातं. बाबासाहेबांनी केवळ ह्या देशातच नव्हे तर विदेशात आणि परदेशात बाबासाहेबांची विचारधारा जिवंत आहे. आज या बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं पूर्वसंध्येला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या उद्यानामध्ये आपला जो पुतळा आहे बाबासाहेबांचा, या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी तमाम दापोलीकर, बहुजन सेवा संघ आणि इतर संघटना यांच्या माध्यमातून या पूर्वसंध्येला अभिवादन करण्यासाठी सारे आपले बांधव येत असतात आणि एक नवीन ऊर्जा घेऊन खऱ्या अर्थानं बाबासाहेबांची विचारधारा जतन करण्यासाठी आणि बाबासाहेबांच्या विचारधारेवरती जगण्याचा जो अधिकार बाबासाहेबांनी दिला आहे तो विचार जतन करून खऱ्या अर्थानं जागृत करण्यासाठी आजच्या दिवशी पुन्हा एकदा ही विचारधारा जागृत ठेवून प्रत्येक कार्यकर्ता नतमस्तक होऊन बाबासाहेबांना अभिवादन करत असतो आणि त्यांच्या विचारावरती चालण्याचा मार्गक्रमण करत असतो. आणि म्हणून सहा डिसेंबर हा महापरिनिर्वाण दिन आमच्या सर्वांच्या जीवनातील अतिशय दुःखाचा दिवस आहे, कारण आम्हाला बाबासाहेब पोरकं करून गेले आहेत. परंतु पोरकं करून जात असताना देखील बाबासाहेबांनी आम्हाला भरभरून असं दिलं आहे. बाबासाहेबांनी आम्हाला कसं जगावं, कशासाठी जगावं आणि कोणासाठी जगावं हे तर शिकवलंच, पण ह्या देशासाठी खऱ्या अर्थानं आपण जगत असताना देशासाठी देखील आपण काम केलं पाहिजे. ही बाबासाहेबांची शिकवण प्रत्येक ह्या भारत देशातल्या प्रत्येक नागरिकांनी खऱ्या अर्थानं आत्मसात केली पाहिजे. आणि ही जर आत्मसात केली तर बाबासाहेबांची विचारधारा आहे, ही विचारधारा जगापर्यंत पोचली आहे, ह्या देशामध्ये देखील ती पोचेल. आणि इथली जी विषमता आहे ही विषमता दूर होण्यामध्ये बाबासाहेबांनी दिलेला मार्ग आहे, हा मार्गच खऱ्या अर्थानं आम्हाला अतिशय त्या मार्गावरून चालण्यासाठी आम्हाला त्याचा अवलंब करावा लागेल. आणि म्हणून आज महापरिनिर्वाण दिनाचा हा एकोणसत्तरावा दिवस आहे, एक वर्ष आहे. या एकोणसत्तर वर्षामध्ये आपण गेले कित्येक वर्ष बाबासाहेबांना अभिवादन करतो. याही वर्षी आपण सारे बांधव येऊन बाबासाहेबांना अभिवादन करत आहोत. याही पुढे हा कार्यक्रम सतत चालू राहील, पण बाबासाहेबांची विचारधारा जास्तीत जास्त जतन करणारी, बाबासाहेबांच्या मार्गावरती चालणं हे प्रत्येक बाबासाहेबांच्या अनुयायांचं कर्तव्य आहे. आणि त्या कर्तव्याचं पालन करून आपण सर्वांनी त्या पावलावरती पाऊल ठेवून बाबासाहेबांनी दिलेल्या त्या मार्गावरती आपण चालावं, हीच खऱ्या अर्थानं शिकवण बाबासाहेबांनी दिलेली शिकवण आपण अंगीकृत केली पाहिजे. हेच खरं बाबासाहेबांना अभिवादन ठरेल. आणि म्हणून या ठिकाणी मी अधिक न बोलता बाबासाहेबांना अभिवादन करत असताना आज एकोणसत्तरावा जो महापरिनिर्वाण आहे त्या निमित्तानं मी विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो, नतमस्तक होतो. जय भीम.